नमस्कार. युद्धभूमीवरती रोजच नवनव्या घटना घडतायत आणि या नवनव्या घटना युद्धाचा परिणाम मात्र घडवून आणत नाहीयेत. जवळपास 7-8 दिवस संपलेत आणि या युद्धाच्या मध्ये कोणताही मोठा योद्धा अजून कामी आलेला नाही. कारण मोठा योद्धा संपल्याशिवाय या युद्धाचा निकाल काय लागेल याचा अंदाज घेता येणं शक्य नाही. भगवंतानी अर्जुनाला एकमेव गोष्टीवर लक्ष केंद्रित करायला सांगितलंय आणि ते लक्ष म्हणजे पितामह भीष्म. पितामह भीष्माचा अंत झाल्याशिवाय, त्यांनी शस्त्र टाकल्याशिवाय या युद्धाचा निकाल लागणार नाही याची जाणीव कृष्णाला आहे. आणि पितामहांच्या सोबत युद्ध करताना अर्जुन त्या त्वेषाने लढत नाहीये याची जाणीव पण कृष्णाला आहे. म्हणजे एवढी भगवद्गीता सांगितल्यावर सुद्धा ती म्हण का तयार झाली तुम्हाला कळलं असेल. रात्रभर वाचली गीता आणि कालचा गोंधळ बरा होता असं म्हणण्याची जी वेळ येते ना, तीच अर्जुनाची पण स्थिती होती. सगळं झालंय, हा सगळं सांगितलंय, कन्व्हिन्स झालाय, मान्य आहे, लढलं पाहिजे. लढविणारा त्यांना मारणारा, यांना तारणारा, यांनाही मारणारा, हे सगळं कृष्णाच्या इच्छेनं होत आहे याची जाणीव अर्जुनाला आहे. पण प्रत्यक्ष कृती मात्र होत नाहीये. पितामहांच्या वरती बाण चालवताना अर्जुन कचरतोय आणि पितामह जायबंदी होऊन युद्धभूमीतून दूर गेल्याशिवाय या युद्धाचा निकाल लागणार नाही याची जाणीव कृष्णाला आहे. निकालाचं सोडा, हे युद्ध पांडव जिंकतील अशी दूर दूरपर्यंतची शक्यता कृष्णाला दिसत नव्हती. कारण एकच, पितामह भीष्मांचं शौर्य, बाकी काही असो, शौर्य हे शौर्यच, ते मान्यच करायला हवं. पितामह भीष्मांना अर्जुनाचे बाण इजा पोचवत नव्हते. आता पोचवत नव्हते की पोचवू शकत नव्हते यावर अनेक जण अनेक तऱ्हेचा खल करतील. म्हणजे ती शक्ती अर्जुनाची होती का? तो होती. कारण अर्जुनाची शक्ती प्रत्यक्ष भगवंत सोबत असल्यामुळं वाढलेली होती. आणि जोपर्यंत अर्जुनाचे बाण पितामह भीष्माला इजा पोचवणार नाही तोपर्यंत युद्ध निर्णयाकडे जाणार नाही हे कृष्णाला कळल्यामुळं कृष्णानं अर्जुनाला मागं वळून सांगितलं, अर्जुना काय युद्ध करतोयस लक्षात आहे रे बाबा, कळतंय मला तुझं काय होतंय ते. तुझे बाण पितामह भीष्मांच्या पर्यंत पोहोचत नाहीयेत. नशीब त्यावेळी त्या लावण्यागात बाण आला का विचारायची पद्धत नव्हती, नाही तर भगवंतानी तसंच विचारलं असतं, बाण आला का?
बाण मारतोयस खरा, पण पितामहांच्या पर्यंत तो पोचत नाहीये. तुझ्या बाणात द्वेष कमी, राग कमी, आदर जास्त दिसतोय. तुझे बाण पितामहांच्या चरणकमलांकडे झुकलेले दिसतायत अर्जुना, हे बरं नाही. योद्ध्यासारखा लढ, योद्ध्यासारखा. अर्जुन, हो भगवंता, आपली आज्ञाप्रमाण मी काही दुसरं तसं करणार नाही. पुन्हा बाण मारायचे, पुन्हा टाकायचे आणि पुन्हा तसंच, काही फरक पडत नव्हता काही. आता मात्र भगवंताचं टाळकं सरकलं, सरकलंच. याला कितीदाही सांगा, हा काही ऐकायला तयार नाहीये. आता मलाच काहीतरी केलं पाहिजे. अर्जुना बाण, अर्जुना बाण, अर्जुना तुला लक्षात ठेव, तुला मारायचंय कोणाला, हे हटल्याशिवाय तुझा जय नाही. अरे त्याला तुझा जय नाही म्हणलं तरी कळत नाहीये. एवढा हा अर्जुन त्या पितामहांच्या प्रती आदर ठेवतोय, आता मलाच काहीतरी केलं पाहिजे म्हणून भगवंत खाली उतरले आणि थेट पितामहांच्या समोर जाऊन उभे राहिले. थेट पितामहांच्या समोर जाऊन. हे एक प्रचंड मोठं दृश्य होतं, प्रचंड मोठं दृश्य. म्हणजे जितकं महत्व महाभारतात विराट रूप दर्शनाला आहे ना, तितकंच महत्व भगवंतांचं समोर जाणं आहे. आणि नुसते समोर जाऊन उभारले असं नाही, त्यांनी आपले हात असे कमरेवर ठेवले आणि पितामहांना विचारायला सुरुवात केली, गंगापुत्र, तुम्हाला वाटतंय ना तुम्ही या युद्धाचा निर्णय बदलू शकाल? तुम्हाला वाटतंय ना की तुम्ही या युद्धभूमीवर आहात म्हणजे कौरवाला कोणी पराभूत करू शकणार नाही? गंगापुत्र, तुम्हाला खात्री आहे ना की तुम्हाला इच्छा मरणाचं वरदान आहे, त्यामुळे तुम्हाला कोणी मारू शकणार नाही? पण गंगापुत्र लक्षात ठेवा, मी या सृष्टीचा जगतपालक आहे, नियंता आहे. मी तुमच्या वरदानाला सुद्धा बदलू शकतो, कारण ते वरदान देणारा मी आहे. आणि एवढा बोलायचा अवकाश खांद्यावरचा एक हात वर काढून भगवंतानी असा पकडला आणि गर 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 फिरणारं सुदर्शन चक्र भगवंताच्या हातामध्ये, बोटामध्ये आरूढ झालं. मी माझ्या सुदर्शन चक्राने भीष्म, गंगापुत्र भीष्म, तुमचा आत्ताच्या आत्ता वध करू शकतो आणि मी ते करणार आहे, कारण या धर्मयुद्धात तुम्हाला बाजूला सारल्याशिवाय या युद्धाच्या निकालाकडे मला जाता येणार नाही आहे. या युद्धाचा निकाल मला लावता येणार नाही आहे. तुम्ही या निकालामधली सर्वात मोठी अडसर आहात, म्हणून तुम्हाला दिलेलं वरदान निष्प्रभ करण्याचं काम मला करावं लागेल. खरं तर या युद्धामध्ये शस्त्र हाती घ्यायचं नाही हा निर्णय मी घेतला होता, पण गंगापुत्र तुम्ही मला बाध्य करताय हाती शस्त्र घ्यायला. सुदर्शन चक्र हाती आलेलं बघून गंगापुत्र भीष्मांनी आपली शस्त्र खाली टाकली.
गंगापुत्र वेडे नव्हते, भीष्म वेडे नव्हते. शस्त्र खाली टाकले, हात जोडले, नतमस्तक झाले आणि म्हणाले, केशवा, अरे काय रे हे भाग्य, एवढं मोठं भाग्य कुणाच्या नशिबात असणार आहे केशवा, कुणाच्या नशिबात असणार आहे? माझ्या आईनं, माझ्या पित्यानं तुझ्या कृपेनं दिलेलं वरदान, इच्छा मरणाचं वरदान मी आत्ता स्वीकारायला तयार आहे रे. तुझ्या हातून मरण येणार असेल तर जग जिंकलं, अमर झाल्याचं पुण्य मला मिळालं. कृष्णा, चल चालव तुझा सुदर्शन चक्र आणि घे माझ्या नरड्याचा वेध. कृष्णा, अरे माझ्यासाठी तुला तुझी प्रतिज्ञा मोडावी लागली, याच्यापेक्षा दुसरं कुठलं भाग्य असणार आहे माझं केशवा? दुसरं कुठलं भाग्य असणार आहे? जगत पालक जगन्नियंत्याला या जगातून नेण्यासाठी मला प्रत्यक्ष यावं लागतं, प्रतिज्ञा मोडावी लागते, हाती शस्त्र घ्यावं लागतं. यापेक्षा दुसरा कुठल्या गोष्ट चांगली असणार आहे कृष्णा? यापेक्षा दुसरी कुठली गोष्ट चांगली असणार आहे? चल देवा, चालव तुझं शस्त्र. इकडे पितामह भीष्म चालव तुझं शस्त्र म्हणून विनंती करतायत आणि तितकाच तितकाच पितामहाच्या विरहाच्या वेदनेनं व्याकुळ झालेला अर्जुन भगवंताच्या पायामध्ये आहे. एक माळेक वीर तिथे हात जोडून आलेल्या चक्राचा स्वीकार करून मृत्यूचं स्वागत करायला तयार आहे. एक वीर हातात शस्त्र घेऊन उभा आहे तो त्या वीराचा वध करण्यासाठी, आणि दुसरा एक वीर जो महावीर आहे तो भगवंताच्या पायामध्ये लोळतोय आणि त्याचे पाय पकडून म्हणतोय, देवा नको ना देवा, नको ना देवा, मी करतो ना देवा, काय करायचंय ते, माझ्या पितामहांना तुम्ही नका ना मारू देवा. बघा, जगत पालक मारायला आलाय, जगत पालक मारायला आलाय म्हणून मृत्यू स्वीकारायला एक जण त्या रणभूमीवर तयार आहे, तर देवा नको मारू म्हणून ज्याला मारायचंय तो वाचवायला परमेश्वराचे पाय धरतोय. एक जण मारण्यासाठी परमेश्वराला वंदन करतोय, एक जण न मारण्यासाठी परमेश्वराला वंदन करतोय. काय दृश्य असेल हो त्या युद्धभूमीवरचं, काय दृश्य असेल. देवा मार नको, देवा मारू नको, मी आहे ना इथे. अगतिक झाला होता का देव? अगतिक झाला होता? देवाला असं वाटत होतं का की आपण मारलं पाहिजे? काय होतं या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे. भगवंतानी अशी कृती का करावी, का प्रतिज्ञा मोडावी, का पितामहांच्या समोर शस्त्र हाती घेऊन जावं आणि का अर्जुनाने भगवंताला म्हणावं नाही? अगतिक झालेल्या देवाला दुसरा कुठला मार्ग दिसत नव्हता का? या सगळ्या प्रश्नाची उत्तर येणार आहे पुढच्या भागामध्ये, कारण हा भाग 200वा असणार आहे महाभारताचा. या 200व्या भागामध्ये मी तुम्हाला या सगळ्या प्रश्नाची उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. भगवंताच्याच कृपेनं हे सगळं होतंय, आपल्या सगळ्यांच्या समोर मांडता येत आहे आणि तुम्ही ते मन लावून ऐकताय, याचा आनंद मनस्वी आहे. नमस्कार.